नमस्कार, Mumbai Tak च्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या अनेक महत्त्वाच्या खास करून राजकीय घडामोडी ज्या आहेत महाराष्ट्रातल्या त्या समजून घ्यायच्या आहेत आणि तसंच अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणातली सुद्धा सगळ्यात मोठी अपडेट जी आहे ती सुद्धा जाणून घ्यायची आहे. आणि सोबतच तुम्हाला माझ्या मागे जसं दिसत असेल खूप पाऊस होत आहे, मुंबईमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, तर त्या संदर्भातले काय नेमके अपडेट असणार त्याबद्दल सुद्धा मी सांगेनच. पण तत्पूर्वी जे खरं तर अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेत आलेला आहे आणि अर्थात सामान्य लोक सुद्धा त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया या सोशल मीडियावर व्यक्त करतच आहेत. पण याच्यामध्ये आपल्याला दोन मतप्रवाह पाहायला मिळतात. खास करून एक असा की ज्यांचं असं म्हणणं आहे की हे एन्काउंटर झालं ते बरंच झालं, हा एक मिळालेला न्याय आहे असं काही जण विचार करतायत. त्याच्यामध्ये एक राजकीय वारं सुद्धा वाहत आहे की देवाचा न्याय अशा पद्धतीने किंवा धर्मवीर अशा पद्धतीने बॅनर्स सुद्धा मुंबईमध्ये अगदी लागलेले आपण पाहायला मिळालेले होते आणि तसेच काहीशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर सुद्धा होत्या. महायुतीमध्ये खास करून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये त्यांचे जे समर्थक आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी याच्यावरनं श्रेयवाद जो आहे तो सुद्धा पाहायला मिळालेला होता. सो त्या सगळ्या संदर्भात खरं तर आज ज्या वेळेला म्हणजे जे खरं तर एन्काउंटरचं समर्थन करतायत त्याच्या संदर्भामध्ये जर आपण हायकोर्टामध्ये आज काय घडलेलं आहे ते जर आपण पाहिलं तर याची एक दुसरी बाजू सुद्धा तुम्हाला दिसून येणार आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये आज या प्रकरणामध्ये सुनावणी झालेली आहे. अक्षय शिंदेचे वडील यांच्याकडनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती हे सांगून की हे एक फेक एन्काउंटर आहे, निवडणुकांच्या तोंडावर अशा पद्धतीने या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत, हा त्यांचा आरोप आहे प्रामुख्याने. आणि त्या संदर्भातली त्यांनी याचिका मुंबई उच्च न्यायालयात केली, ज्याच्यावर सुनावणी न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या समोर झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये मात्र याच एन्काउंटरवरनं मुंबई उच्च न्यायालयाने मात्र सरकारला ताशेरे ओढलेले आहेत, फटकारलेलं आहे. काय नेमकं म्हटलेलं आहे तेही समजून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह आज मुंबईमध्ये पार पडलेला आहे आणि उद्या सुद्धा असणार आहे. अनेक मान्यवर महाराष्ट्राच्या राजकारणातले तिथे येत आहेत, अगदी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाखती सुद्धा याच्यामध्ये आहेत. त्यामुळे त्याच्यातल्या सुद्धा दोन महत्वाच्या राजकीय बातम्या आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. पण सगळ्यात पहिले मुंबई उच्च न्यायालयामध्ये आजची सुनावणी झालेली आहे त्याबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे. जसं मी मगाशी म्हटलं, अक्षय शिंदेचे जे वडील आहेत त्यांच्याकडनं ही याचिका जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती आणि त्यावर आज ही सुनावणी झालेली आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले कोर्टाने काय म्हटलेलं आहे ते सगळ्यात पहिले आम्ही तुमच्यासमोर ठेवतो आणि त्याच्यानंतर इतर ज्या प्रतिक्रिया आहेत त्याही मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. सगळ्यात पहिले या एन्काउंटर संदर्भामध्ये कोर्टाचा सगळ्यात पहिला मुद्दा तो म्हणजे की याला एन्काउंटर बोलू शकत नाही, एन्काउंटरची व्याख्या ही वेगळी आहे हे याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. एन्काउंटर ज्या वेळेला हे अक्षय शिंदेचं झालेलं आहे त्याच्यानंतर आपण त्या संदर्भात दाखल झालेली FIR सुद्धा पाहिली होती, तीही माहिती आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली होती. आत्तापुरता सांगायचं झालं तर पोलिसांचं याच्यामध्ये जे व्हर्जन होतं ते पूर्णतः वेगळं आहे. पोलिसांचं असं म्हणणं होतं संजय शिंदे ज्यांनी ही गोळी अक्षय शिंदेवर मारली किंवा त्यांच्याकडनं ते एन्काउंटर झालं असं सांगितलं जातंय, त्यावेळेला त्या व्हॅनमध्ये बेसिकली akshay Shinde आणि 4 पोलीस होते, ज्यातले संजय शिंदे जे आहेत ते पुढच्या बाजूला बसलेले होते, ड्रायव्हरच्या बाजूला, आणि व्हॅनची जी मागची बाजू असते तिथे निलेश मोरे, अभिजित मोरे आणि तसंच हरीश तावडे हे जे 3 पोलीस आहेत ते तिथे बसलेले होते अक्षय शिंदे सोबत. अक्षय हा थोडा रागाने काही गोष्टी त्यांना विचारू लागलेला होता पोलिसांना की तुम्ही मला नेमकं कुठे घेऊन जात आहात वगैरे वगैरे. त्याच्यानंतर निलेश मोरे यांनी पुढे बसलेल्या संजय शिंदेंना फोन केला, अक्षयच्या वर्तनाबद्दल माहिती दिली. मग संजय शिंदे मागच्या बाजूला येऊन बसले आणि त्याच्यानंतर झटापट जी झाली त्याच्यामध्ये हे एन्काउंटर झालेलं आहे. अक्षयने पहिले अटॅक केला आणि म्हणून मग स्वसंरक्षणार्थ आम्ही त्याच्यावर गोळी झाडली हे पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण याला एन्काउंटर म्हटलं जाऊ शकत नाही असंच कोर्टाने एक प्रकारे झापलेलं आहे. ही एन्काउंटरची व्याख्या नाही असं सांगण्यात आलेलं आहे. विरोधक सुद्धा आरोप करत आहेत की हे एन्काउंटर कुणाच्या सांगण्यावरनं झालेलं आहे का, या एन्काउंटर मागे ते म्हणजे स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे अशा पद्धतीने सुद्धा आरोप हे विरोधकांकडनं झालेले आहेत. पण आतापुरता आपण हे विरोधकांचे आरोप बाजूला ठेवून कोर्टात नेमकं काय घडलेलं आहे, पुढचा मुद्दा जो आहे तो सुद्धा फार महत्वाचा ठरतो. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणामध्ये पुढे कोर्टाने असं म्हटलेलं आहे की डोक्यात गोळी का मारली, पोलीस डोक्यात गोळी मारतात की हातापायावर मारतात, आणि तसंच जप्त केलेलं हत्यार कुठे आहे. आता हा मुद्दा समजून घेणं यासाठी महत्वाचं आहे. मी तुम्हाला बॅकग्राऊंड काय आहे ते सांगितलं की काय नेमकं त्यावेळेला तिथे घडलेलं होतं. सो बेसिकली जो FIR दाखल झालेला आहे, पोलिसांचं जे व्हर्जन आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की अक्षय शिंदेने सगळ्यात पहिले आमच्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. कसा, तर निलेश मोरे त्यांच्या पॅन्टला जी पिस्टल लावलेली होती ती अक्षय शिंदेने त्यांच्याकडनं खेचून घेतली एक प्रकारे, म्हणजे ती बळकावण्याचा प्रयत्न केला, ती घेतली त्याने आपल्याकडे आणि ती त्याने पोलिसांवर निलेश मोरेंच्या मांडीवर मारली. त्याच्यामध्ये निलेश मोरे यांच्या मांडीला दुखापत झाली, ते खाली कोसळले आणि त्याच्यानंतर उर्वरित जे 2 पोलीस अधिकारी तिथे होते, 3 होते, त्यातल्या दोघांवर सुद्धा अक्षय शिंदेने गोळी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र ती गोळी त्यांना लागली नाही आणि त्याच्यामुळे ते उर्वरित जे पोलीस आहेत त्यांना कुठल्या अशा तेवढ्या सिव्हिअर जखमा झाल्या नाहीत, त्यांना गोळी लागली नाही. सो हे अक्षय शिंदेच्या बाबतीत म्हणजे अक्षय शिंदेने कसा आपल्यावर अटॅक केला हा सांगण्याचा इथे प्रयत्न झाला. मात्र कोर्ट इथे विचारतंय की जर तुम्ही याच्यामध्ये अक्षय शिंदेने म्हणजे उदाहरण म्हणजे इथे हायपोथेटिकली सपोज जर अक्षय शिंदे याने तुमच्यावर गोळ्या झाडल्या असतील तर पोलीस ज्या वेळेला सेल्फ डिफेन्स म्हणून गोळ्या काउंटर म्हणून मारत असतील तर त्या थेट डोक्याला किंवा चेहऱ्यावर मारल्या जात नाहीत, तर त्या हाता किंवा पायाला मारल्या जातात, जेणेकरून तो पुढे जी व्यक्ती आहे ती अटॅकिंग मोडवर राहू शकणार नाही. एखाद्याच्या हाता किंवा पायाला गोळी मारली की अर्थात तो जखमी होतो, त्याची अटॅक करण्याची पॉवर ही त्याच्यामध्ये कुठेतरी कमी होते, पण किमान ती व्यक्ती जिवंत राहू शकते याचे चान्सेस जास्त असतात. डोक्यात मारले तर अर्थात जिवंत राहण्याचे चान्सेस हे नगण्यच असतात, म्हणजे नसल्यातच जमा असतात. सो हे इथे कोर्टाने म्हटलेलं आहे. बेसिकली इथे नियम जे असतील त्याबद्दल सांगण्यात आलेलं आहे की जर आरोपीने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर पोलीस स्वसंरक्षणार्थ डोक्यावर गोळी मारतात की हातापायावर मारतात हे इथे कोर्टाने प्रश्न विचारलेला आहे आणि हा फार महत्वाचा प्रश्न ठरतो. पुढे कोर्टाने असा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की ते जप्त केलेलं हत्यार कुठे आहे.
त्याच्यासोबतच पिस्तूल की रिव्हॉल्वर मधून गोळी मारली हाही प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि पोलिसांची पिस्तूल ही अनलॉक का होती हेही इथे विचारण्यात आलेलं आहे. हाही प्रश्न यासाठी महत्वाचा ठरतो कारण की पोलिसांची जी पिस्तूल असते जी त्यांच्या पॅन्टला लावलेली असते ती लॉक्ड असते. ती लॉक्ड असल्यामुळे जरी एखाद्या आरोपीने ती खेचून काढली तरी सुद्धा ती लॉक्ड असेल तर त्याने फायरिंग होणार नाही. इथे आता कोर्ट तेच विचारत आहे की पोलिसांची पिस्तूल ही अनलॉक का होती? ती अनलॉक असल्यामुळेच सपोज जर अक्षय शिंदेने ती पिस्तूल घेतलेली आहे, ती जर अनलॉक आहे म्हणून त्याला फायर करणं हे शक्य झालं एक प्रकारे, हे याच्यातनं दिसून येते. जर ती लॉक्ड असती तर कदाचित तो फायरिंग करू शकला नसता, गोळी झाडू शकला नसता निलेश मोने यांच्यावर. हा सुद्धा मुद्दा इथे महत्वाचा ठरतो. यापुढे जाऊन कोर्टाने असं सुद्धा विचारलेलं आहे की आरोपीला काबू करायला हवं होतं, गोळी का मारली? 4 पोलीस एका आरोपीला काबू करू शकत नाहीत का? हा पण एक इथे फार महत्वाचा प्रश्न पडतो. म्हणजे आरोपी जर एक प्रकारे व्हायलेंट होत असेल, हिंसक होत असेल, अग्रेसिव्ह आक्रमक होत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये आरोपी तर एकटा आहे, पण त्या तुलनेमध्ये समोर 4 पोलीस अधिकारी आहेत. मग ते भले हवालदार असतील, पोलीस अधिकारी असतील, पण पोलीस आहेत शेवटी, ते ट्रेंड लोक असतात, त्यांचं प्रशिक्षण तेवढं झालेलं असतं की एखादी व्यक्ती आक्रमक झाली तर त्याला ते कशा पद्धतीने नियंत्रणात ठेवू शकतात. इथे पोलिसांचा हाच प्रश्न कोर्टाने विचारलेला आहे की तिकडे तो आरोपी एकटा होता, पोलीस व्हॅन मध्ये तुम्ही होता, असं नाहीये की कुठेतरी तुम्ही रस्त्यावर एखाद्या मोकळ्या ठिकाणी आहात किंवा कुठलीही इतर गोष्ट, पोलीस व्हॅन मध्ये एका बंदिस्त ठिकाणी तुम्ही होतात. अशा परिस्थितीमध्ये आरोपी एकटा असताना तुम्ही 4 पोलीस असताना 4 पोलीस एका आरोपीवर ताबा कसं काय मिळवू शकत नाहीत किंवा त्याला नियंत्रणात कसं काय आणू शकत नाहीत, हा सुद्धा इथे महत्वाचा प्रश्न जो आहे तो कोर्टाने उपस्थित केलेला आहे. याच्यावर सुद्धा खरं तर उत्तर आहे ते समजून घेणार आहोत, पण सगळ्यात पहिले कोर्टाचं आपण म्हणणं समजून घेऊया. कोर्टाने पुढे हे सुद्धा म्हटलेलं आहे की सामान्य माणूस बंदूक चालवू शकत नाही. 3 गोळ्या मारल्या, एक लागली तर उरलेल्या 2 गोळ्या कुठे आहेत, हा सुद्धा प्रश्न आहे. यातला पहिला मुद्दा महत्वाचा ठरतो तो म्हणजे की सामान्य माणूस बंदूक चालवू शकत नाही. मी जसं मगाशी म्हटलं, पोलीस ट्रेंड असतात, त्यांचं प्रशिक्षण झालेलं असतं फायरिंग संदर्भातलं, प्रत्येक म्हणजे पिस्तल असेल, जे काही असेल, रिव्हॉल्वर असेल वगैरे वगैरे, हे कशा पद्धतीने फायर करायचं, ते लॉक अनलॉक कसं करायचं, ते लोड अनलोड कसं करायचं, याचं एक प्रशिक्षण जे आहे ते पोलिसांना दिलेलं असतं, जे सामान्य माणसाला अर्थात माहिती नसतं किंवा माहिती जरी असेल त्यांनी कुठल्या व्हिडिओजमध्ये वगैरे जरी पाहिलेलं असेल तरी सुद्धा ते कसं प्रॅक्टिकली करायचं याचं त्याला ज्ञान नसतं. आणि त्याच्यामुळे जरी अक्षय शिंदे याने ती बंदूक घेतली असेल पोलिसांकडनं तरी सुद्धा तो डायरेक्ट ती चालवू शकेल का, हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होतोय, जो कोर्टाने इथे मांडलेला आहे की एक सामान्य माणूस बंदूक चालवू शकत नाही, हे इथे कोर्टाने म्हटलेलं आहे. तसंच एक आणखी मुद्दा आहे जो सुद्धा महत्वाचा ठरतो, तो म्हणजे की फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये गडबड असली तर आम्हाला पावलं उचलावी लागतील, हे सुद्धा इथे कोर्टाने म्हटलेलं आहे. आता हे काही ठळक मुद्दे झाले जे आज कोर्टाने मांडलेले आहेत, मात्र त्याही पलीकडे आणखीनही काय काय कोर्टाने खडसावलेलं आहे ते पाहणं फार महत्वाचं ठरतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोर्टाने हे म्हटलेलं आहे की याच्यामध्ये फाऊल प्ले दिसून येतोय, काही संशयास्पद गोष्टी आम्हाला याच्यामध्ये दिसून येत आहेत असं कोर्टाने याच्यामध्ये म्हटलेलं आहे. याच्यामध्ये कोर्टाचं असं सांगणं आहे की There appeared to be foul play and the incident could not be termed an encounter. आम्हाला याच्यामध्ये काही गोष्टी संशयास्पद वाटतात आणि म्हणून याला एन्काउंटर म्हणता येऊ शकत नाही, असं याच्यामध्ये कोर्टाने म्हटलेलं आहे. The court also directed the police to preserve the CCTV footage from the time the accused Akshay Shinde was brought out of the jail till he was declared dead at Shivaji Hospital. म्हणजे काय, तर बेसिकली अक्षय शिंदे हा तळोजा कारागृहात होता, त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती बदलापूरच्या प्रकरणामध्ये. मात्र अक्षय शिंदेच्या पत्नीने, एक्स वाईफने त्याच्यावर वेगळे केस केलेली होती अनैसर्गिक अत्याचार केल्याची. त्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदेला घेऊन जात होते. सो त्या कारागृहातनं त्याला बाहेर जेव्हा काढण्यात आलं तिथपासूनचं सीसीटीव्ही फुटेज ते अक्षय शिंदेला कळव्यामधल्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये मृत घोषित करण्यात आलं तिथपर्यंतचं सगळं सीसीटीव्ही फुटेज जे जे कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालेलं आहे ते सगळं पोलिसांनी ठेवावं, हे सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की this is hard to believe, हे आम्हाला विश्वास ठेव म्हणजे आम्हाला याच्यावर विश्वासच बसत नाहीये, इतकं हे वेगळं वाटतंय प्रकरण, असं कोर्ट म्हणतंय. प्रायमा फेसी अर्थात प्राथमिक दृष्ट्या there is foul play, काही प्राथमिक दृष्ट्या आम्हाला गोष्टी या संशयास्पद वाटतायत असं इथे कोर्टाचं म्हणणं आहे. A layman cannot fire a pistol, सामान्य माणूस पिस्टल नाही फायर करू शकत, unlike a revolver which any Tom can do. A weak man cannot load a pistol as it needs strength. म्हणजे एखादा वीक माणूस, वीक या अर्थाने की त्याचं पुरेसं तेवढं प्रशिक्षण झालेलं नाहीये, एक सामान्य माणूस आहे ज्याच्या काय असं बॉडी बिल्डिंग वगैरे नाहीये वगैरे वगैरे. सो एखादं पिस्टल जर तुम्हाला अनलोड करायचं असेल तर ते लोड करायचं असेल तर ते करण्यासाठी तुमच्यामध्ये तेवढी ताकद असावी लागते. ते एखादा सामान्य माणूस, अक्षय शिंदे हा तेवढा स्ट्रॉंग नव्हता असा कुठेतरी इथे म्हणण्याचा प्रयत्न दिसतोय. एखादा वीक माणूस म्हणजे एखादा सामान्य माणूस आपल्यासारखा ज्याचं तेवढं ट्रेनिंग झालेलं नसतं अशी व्यक्ती डायरेक्ट पिस्टल लोड करू शकत नाही, हे सुद्धा इथे कोर्टाने म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर कोर्टाने असं सुद्धा म्हटलेलं आहे, the accused was not a strong man and could have been overpowered by the four police officers after he pulled the first trigger. म्हणजे जरी अक्षय शिंदे याने इथे पहिली गोळी ही झाडली असेल पोलिसांवर, तरी सुद्धा तिथे त्यावेळेला एकटा अक्षय शिंदे होता, विरोधामध्ये 4 पोलीस अधिकारी होते. अशा परिस्थितीमध्ये त्या 4 जण अक्षय शिंदेला नियंत्रणात आणू शकले असते. म्हणजेच बेसिकली सांगण्याचा प्रयत्न की इथे विदाऊट फायरिंग सुद्धा, गोळीबार न करता सुद्धा अक्षय शिंदेला ताब्या म्हणजे नियंत्रणात ठेवता आलं असतं, कारण त्याच्यामध्ये FIR मध्ये उल्लेख आहे की अक्षय शिंदे हा फार रागात काही गोष्टी विचारत होता. पुढे the court asked the state, म्हणजे सरकारला याच्यामध्ये कोर्टाने सांगितलेलं आहे, the court asked state to collect the call data record, सगळ्यांचे कॉल डेटा जे आहेत त्यावेळेस, म्हणजे त्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, including the driver of the police vehicle, त्या पोलीस व्हॅनचा जो चालक होता त्याच्या सकट सगळ्यांचे कॉल रेकॉर्ड जे आहेत ते जमा करायला कोर्टाने सांगितलेले आहेत. The matter will be heard next Thursday, म्हणजे आता पुढच्या गुरुवारी याचं सुनावणी जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयात होईल. पण we aren't even remotely suspecting the activities of the police. We only want to know the truth. Just come clean. आमच्या समोर ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या तशाच्या तशाच्या स्वरूपात, तशाच्या तशा स्वरूपात आणा. आम्हाला त्या सगळ्या गोष्टी, आम्हाला सत्य जे आहे ते या सगळ्या प्रकरणातलं जाणून घ्यायचं आहे. पण याच्यामध्ये एक मुद्दा समजून घ्यायला हवा, तो म्हणजे की पिटिशनर जे आहेत याच्यामध्ये अक्षय शिंदेचे वडील, त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता हे एन्काउंटर घडवून आणलेलं आहे, असा आरोप हा अक्षय शिंदेच्या वडिलांकडनं करण्यात आलेला आहे, जो फार इथे गंभीर आपल्याला दिसून येतो. ज्या वेळेला हे बदलापूरचं प्रकरण घडलेलं होतं, बदलापूरमधल्या लहान मुलींवरचं अत्याचाराचं प्रकरण, त्या वेळेला आपल्याला कल्पना आहे की लाडकी बहीण ही योजना जी शिंदे सरकारनं आणलेली होती त्याच्या विरोधामध्ये एक कॅम्पेन जे आहे ते विरोधकांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं सुरू करण्यात आलेलं होतं. तसंच काही सामान्य लोकांकडनं सुद्धा की लाडकी बहीण नकोय तर आम्हाला सुरक्षित बहीण हवी आहे, अशा पद्धतीचं ते कॅम्पेन होतं. तर याच्यावरनं जे राजकारण टाकलेलं होतं, शिंदे सरकारच्या ज्या अडचणी तयार होत होत्या त्या सगळ्या लक्षात घेता, ते राजकीय वातावरण लक्षात घेता आणि त्याचा होणाऱ्या विधानसभा निवडणुकांवर परिणाम लक्षात घेता हे घडवून आणलेलं आहे, असा आरोप हा अक्षय शिंदेच्या वडिलांकडनं करण्यात आलेला आहे, जो फार महत्वाचा ठरतो. तसंच याच्यामध्ये जे विशेष सरकारी म्हणजे जे विशेष सरकारी वकील जे आहेत, चीफ पब्लिक प्रॉसिक्युटर इथे लिहिण्यात आलेला आहे. सो त्यांनी असं सांगितलेलं आहे, the officer did not think this and he just reacted, it was an on the spot reaction. So त्यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेला तिथे मुळात एवढा विचार करायला वेळच नव्हता, त्यावेळेला जे सुचलं ते पटकन करण्यात आलेलं आहे, ही ऑन the spot reaction होती असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी ऑफिसर्सना, त्या अधिकाऱ्यांना त्यावेळेला तिकडे तेवढा विचार करायला वेळ नव्हता असं सरकारच्या वतीने बेसिकली सांगण्यात आलेलं आहे, किंवा पब्लिक प्रॉसिक्युटर सरकारी वकील जे आहेत त्यांच्याकडनं हे म्हणणं मांडण्यात आलेलं आहे. सो हे फार महत्वाचे मुद्दे होते. पण इन अ वे जर आपण पाहिलं तर बेसिकली ह्याला एन्काउंटर म्हटलं जाऊ शकत नाही, हा एक फाऊल प्ले आहे, संशयास्पद आहे त्याच्यामध्ये काही गोष्टी. तसंच गोळी जर झाडली जात असेल तर ती हाता किंवा पायावर झाडली जाते, ती थेट डोक्यावर का झाडण्यात आली हा पोलिसांकडनं हा प्रश्न विचारण्यात आला. आणि 4 पोलीस अधिकारी असताना एकट्या आरोपीला ते कसं काय नियंत्रणात ठेवू शकले नाहीत हाही प्रश्न इथे कोर्टाने विचारलेला आहे, जो फार महत्वाचा ठरतो या संपूर्ण प्रकरणामध्ये. अर्थात आज फक्त आर्ग्युमेंट झालेले आहेत, सुनावणी झालेली आहे, युक्तिवाद झालेले आहेत. पुढे आपल्याला ही केस पुढे कशी जाते आणि त्या संदर्भामध्ये कोर्ट नेमकं, मुंबई उच्च न्यायालय त्या संदर्भात नेमकं काय म्हणतं हे सुद्धा पाहणं फार महत्वाचं असणार आहे. त्यानंतर इतरही आजच्या दिवसभरातल्या दोन महत्वाच्या राजकीय बातम्या सांगायच्या झाल्या तर त्यातली आणखीन एक बातमी येते, ती म्हणजे मध्ये ajit pawar यांची आज मुलाखत झालेली आहे.
बीजेपी.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सांगितलेलं आहे की मी महायुतीसोबतच राहणार आहे. आता हे का महत्वाचं आहे, तर आपल्याला कल्पना आहे की गेल्या काही दिवसांपासून ajit pawar हे वेगळी चूल मांडणार का याबद्दलच्या अनेक चर्चा होत होत्या, अनेक त्याच्याबद्दलचे तर्कवितर्क लावले जात होते. आणि ते का, तर ज्या पद्धतीने ajit pawar हे अनेक घडामोडींपासून स्वतःला अलिप्त ठेवत होते, फार उशिरा त्यांच्या रिॲक्शन्स येत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याही प्रकरणामध्ये सरकारच्या वतीने म्हणजे सरकारमधल्या कुठल्या व्यक्तीने जर माफी मागितली असेल तर त्यात सगळ्यात पहिले हे ajit pawar होते. शिंदेंनी माफी नंतर मागितलेली होती. सो थोड्या वेगळ्या भूमिका होत्या. तसंच ajit pawar ज्या म्हणजे नितेश राणे जे भाजपचे आमदार आहेत त्यांच्याकडनं ज्या पद्धतीने कट्टर हिंदुत्वाचे मुद्दे हे मांडले जात होते किंवा ते एखाद्या समाजाचा द्वेष करतायत का असा प्रश्न ज्या वेळेला उपस्थित केला जात होता विरोधकांकडे, त्यावेळेला ajit pawar असे होते की त्यांचं हे म्हणणं होतं नितेश राणेंची ही वक्तव्य बरोबर नाहीयेत वगैरे वगैरे. तर या सगळ्या मुद्द्यांवरनं म्हणजे एकीकडे धर्मनिरपेक्ष ही विचारसरणी अजित पवारांची, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची, आणि दुसरीकडे भाजप की जी कट्टर हिंदुत्वाचे मुद्दे मांडताना पाहायला मिळत होती, याच्यामध्ये दोन भिन्न विचारसरणी एकत्र आलेल्या होत्या. हे वरच्या नेत्यांनी जरी मान्य केलेलं असलं तरी खालचे दुसऱ्या फळीतले नेते आहेत, त्याच्या खाली कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामध्ये मात्र ती एकवाक्यता किंवा ते तेवढे समरस झालेले पाहायला मिळत नव्हते. दोन भिन्न विचारसरणीवरनं सुद्धा अनेक आरोप होत होते. किरीट सोमय्यांनी सुद्धा मधल्या काळामध्ये असंच वक्तव्य केलेलं होतं की कुठल्याही समाजाचं लांगुलचालन केलेलं आम्ही खपवून घेणार नाही, असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं होतं. सो वारंवार खटके उडत होते. ajit pawar हे आपल्याला कल्पना असेल की अमित शहा ज्यावेळेला मुंबईत आलेले होते, लालबागच्या चरणी गेलेले होते वगैरे, त्याही पूर्ण वेळेला ajit pawar आपल्याला सोबत पाहायला मिळाले नाही. या सगळ्या मुद्द्यांवरनं आणि सोबतच सीट शेअरिंगच्या मुद्द्यावरनं सुद्धा ajit pawar हे युतीसोबत राहणार नाहीत, ते कदाचित बाजूला जातील असं म्हटलं जात होतं. मात्र आजच्या या इंडिया टुडेच्या मुलाखतीमध्ये त्यांना सरळ प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही सोबत असणार आहात की नाही, तुम्ही नेमकं काय करणार आहात. त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे की मी महायुतीतच आहे, मी महायुतीचाच भाग राहणार आहे आणि आम्हाला येणारं सरकार हे महायुतीचंच आणायचं आहे, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात त्यांची मुख्यमंत्री पदाची इच्छा ही काही लपून राहिलेली नाही, ती त्यांनी आजही मान्य केलेली आहे की हो, मला मुख्यमंत्री व्हायचं आहे, मात्र महायुतीचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल अजून काही ठरलेलं नाहीये, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. पण एक गोष्ट आणखीन अजित पवारांनी सांगितलेली आहे जी ही महत्वाची आहे, ती म्हणजे सीट शेअरिंग संदर्भात. अजित पवारांनी महायुतीचं सीट शेअरिंग हे नेमकं कशा पद्धतीने होतं हे सांगितलेलं आहे. 105 आमदार भाजपचे, त्यामुळे त्या 105 जागा या भाजपकडे असणार किंवा तेवढ्या जागा तर ते डेफिनेटली लढणार. दुसरे येतात एकनाथ शिंदे यांची शिवसेना की ज्यांचे 2019ला 56 आमदार निवडून आलेले होते, म्हणजे ओरिजिनल शिवसेनेचे 56 आमदार निवडून आलेले होते. सो शिवसेना सुद्धा तेवढ्या जागा रिटेन ठेवणार. आणि मग येते राष्ट्रवादी काँग्रेस की त्यांच्या सुद्धा त्यावेळेला 54 आमदार निवडून आलेले होते, सो त्यांच्या सुद्धा तेवढ्या जागा राहणार, ज्याची संख्या टोटल मारली तर जवळपास 200च्या घरामध्ये जाते. त्यामुळे उर्वरित ज्या 88 जागा आहेत त्याबद्दल चर्चा होणार आहे, बाकीच्या जागांचा काही इश्यू नाहीये असं अजित पवारांकडनं सांगण्यात आलेलं आहे. अर्थात हा जर फॉर्म्युला लावण्यात आला की सिटिंग सीट ही ज्याच्या त्याच्याकडे जाणार म्हटल्यानंतर अनेक बंडखोर याच्यामधनं डोकं वर काढतील किंवा पक्षांतर करतील, ही फॅक्ट तितकीच आहे. त्यामुळे याचं पुढे नेमकं काय होतं हे सुद्धा आपल्याला बघायला हवं. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती सुद्धा अगेन राष्ट्रवादी काँग्रेस मात्र विरोधकांमधल्या राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भातली आहे. पवारांचा वारसा नेमका कोण हे याआधी सुद्धा प्रश्न विचारला जात होताच, पण नंतर मधल्या काळामध्ये ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच फूट पडली त्याच्यानंतर शरद पवार यांच्या नंतर राजकीय त्यांचा जो वारसा आहे तो सुप्रिया सुळे चालवणार का याबद्दल बोललं जात होतं. आणि हल्ली या पण चर्चा होतात की ajit pawar हे परत येतील का, याही चर्चा होत आहेत. आता या सगळ्या संदर्भात खरं तर सुप्रिया सुळे यांनी इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये फार महत्वाचं उत्तर दिलेलं आहे. पहिला मुद्दा त्यांचा की त्यांना स्वतः त्यांचं असं म्हणणं आहे की पवारांचा वारसा हे कोणीही होऊ शकतं, त्याची दावेदार फक्त मीच आहे असं नाही, किंबहुना मीच असेल असं पण नाही, जो कोणी त्या रोलमध्ये त्यावेळेला तिथे फिट बसेल ती व्यक्ती तो वारसा असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे उदाहरण देताना त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की घराणेशाहीचा मला सार्थ अभिमान आहे, आमची जी घराणेशाही आहे पवारांची त्याचा मला सार्थ अभिमान आहे, हे सुप्रिया सुळे सांगत आहेतच. पण पुढे त्यांनी हे म्हटलेलं आहे की जस्ट because मी त्या घराण्यात येते किंवा मी पवारांची लेक आहे म्हणून तो वारसा माझ्याकडेच येईल असं नाही, तर ज्याच्याकडे ते कॅलिबर असणार आहे त्याच्याकडे तो वारसा जाईल. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, यशवंतराव चव्हाण यांचा वारसा जो आहे, विचारांचा जो वारसा आहे, राजकीय वारसा जो आहे तो नंतर शरद पवार यांनीच दिला. त्या दोघांमध्ये कुठलंही ब्लड रिलेशन, रक्ताचं नातं नव्हतं, मात्र तरी सुद्धा तो वारसा जो आहे तो शरद पवारांनी पुढे नेला. तसंच इथे सुद्धा आहे, हे सुद्धा सुप्रिया सुळेंनी सांगितलेलं आहे. त्यांना अर्थात हा प्रश्न विचारण्यात आला की ajit pawar तर याच मुद्द्यावरनं दूर गेले की जस्ट because Supriya Sule या शरद पवारांच्या कन्या आहेत म्हणून त्यांना अनेक गोष्टी मिळत गेल्या, मी तुमचा मुलगा नाही, पोटचा मुलगा नाही, ही माझी चूक झाली का, असं अजित पवारांनी अनेकदा म्हटलेलं होतं, त्यांच्या जाहीर भाषणांमध्ये म्हटलेलं होतं. पण त्यावर सुद्धा सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं होतं की अजित पवारांनाच अनेक संधी या मिळालेल्या आहेत आणि काही तर मिळणार सुद्धा होत्या, त्यांच्याकडेच गोष्टी गेल्या असत्या, हे सुद्धा त्यांनी एक प्रकारे सूचक वक्तव्य केलेलं आहे. सो जर ajit pawar आमच्यासोबत कायम राहिले असते तर कदाचित त्यांच्याकडेच पुढच्या गोष्टी गेल्या असत्या, हे सुचवण्याचा प्रयत्न सुद्धा इथे सुप्रिया सुळे यांच्याकडनं झालेला आहे. हा फार महत्वाचा उल्लेख आहे. ajit pawar यांनी या सगळ्या गोष्टी कधी मागितल्याच नाही, त्यामुळे पुढचा प्रश्न कधी उद्भवला नाही, मात्र त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी येत गेल्या. आणि तसंच कायम असं म्हटलं जातं की सुप्रिया सुळे या तर दिल्लीत रमतात, तर त्यांनी हे सांगितलेलं आहे कारण की राज्यातल्या सगळ्या गोष्टी या ajit pawar यांच्याकडेच त्याची पूर्ण जबाबदारी होती, त्यांच्याकडेच त्यांचं पूर्ण नियंत्रण होतं, त्यामुळे मग राज्याच्या राजकारणामध्ये आपण फार काही ढवळाढवळ केली नाही, हाही सांगण्याचा त्यामागचा त्यांचा हेतू होता. सो हे वाक्य त्यांचं फार महत्वाचं होतं, जे इथे सांगणं गरजेचं होतं, कारण मधल्या काळामध्ये घराणेशाही वारसा हक्क, त्या राजकीय वारसा हक्क जो आहे त्यावरनं अनेक आरोप प्रत्यारोप झालेले होते आणि त्याचवरून जेव्हा त्यांना आज हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रवादीचा जो वारसा आहे तो केवळ मी शरद पवारांची कन्या म्हणून माझ्याकडेच राहील असं नाहीये, तो जो ज्याच्याकडे त्याची क्षमता असेल शरद पवार यांचा राजकीय वारसा पुढे नेण्याची त्याच्याकडे तो जाईल, फक्त माझ्याकडेच जाईल असं नाहीये, हे सुद्धा सुप्रिया सुळे यांनी इथे सांगितलेलं आहे. सो या आजच्या आपल्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय घडामोडी होत्या. जसं मी मगाशी म्हटलं की पावसासंदर्भामध्ये, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ जो आहे तो आमच्या मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर अपलोड होत आहे, तो तुम्ही जरूर पहा, जेणेकरून उद्या नेमक्या महाराष्ट्रामध्ये कुठे कसा पाऊस असणार आहे, कुठे कुठला अलर्ट आहे याबद्दलची माहिती माझी सहकारी पूजा सोनावणे यांनी दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ सेक्शनमध्ये तो व्हिडिओ नक्की पाहू शकता. तसंच माझा सहकारी ओंकार बाबळे याने पुण्यामध्ये खास करून अनेक ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे, तर त्याही बद्दलचा रिपोर्ट सांगणारा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. तूर्तास या बुलेटिनमध्ये इथेच थांबत आहोत. मात्र दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी एका क्लिकवर जाणून घेण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. अमित शहा यांनी काल विदर्भ आणि मराठवाड्याचा दौरा केल्यानंतर आज त्यांचा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा दौरा झालेला आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपला धक्का मिळालेला असताना आता भाजप तिकडे डॅमेज कंट्रोल कशा पद्धतीने करते याबद्दल पश्चिम महाराष्ट्रातल्याच एका एक्सपर्ट कडनं आम्ही त्याचा विश्लेषणात्मक चर्चा केलेली आहे. तीही तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर गेलात तर लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. तूर्तास या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत. मात्र या सगळ्या घडामोडी दिवसभरातल्या लेटेस्ट अपडेट्स विश्लेषणासकट पाहण्यासाठी बघत रहा मुंबई तक.